हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. स्मशान क्रीडा करता सुखावे, तो देव चुडामणी कोण आहे? उदास मूर्ती जटा भस्मधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास या व्हिडिओमध्ये प्रदोष व्रताचे आचरण कसे करायचे, पूजाविधी वगैरे यासंबंधी महत्त्वाची माहिती देणार. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, सामान्य शैवांसाठी प्रदोष व्रत असते हे लक्षात ठेवावे. मंगळवार दिनांक 22 जुलै 2025, आषाढ कृष्ण पक्ष, शके 1947, विश्वावसू नाम संवत्सर, दक्षिणायन वर्षा ऋतू. प्रदोष व्रताचे ठळक 13 नियम आपण आता लक्षात घ्यायचे आहेत. आषाढ कृष्ण पक्ष दिले हा प्रदोष व्रत आहे. मंगळवार दिनांक 22 जुलै 2025 रोजी 7 वाजून 7 मिनिटांपासून प्रदोष तिथीला सुरुवात होत आहे. ती मंगळवार दिनांक 23 जुलै 2025 रोजी रात्री उशिरा अर्थात पहाटे 4 वाजून 40 मिनिटांपर्यंत असणार आहे. मित्रांनो, अचानक औषध आले असता केवळ उपवास करावा आणि माळेविना सतत मंत्रजप सुरू ठेवावा. शिवलिंगाचे प्रत्यक्ष दर्शन मात्र घरी, दारी वा मंदिरात कुठेही घेऊ नका. दीक्षित वीरशैवांना पंचसूत्र दोष नसतो हेही लक्षात घ्या मित्रांनो. महादेवाच्या मंदिरात जाताना काही पूजा साहित्य आपल्याला घेऊन जाता आले तर अवश्य जावे, अन्यथा काही रक्कम दानपेटीत टाकावी, योग्य अशी रक्कम. आज अग्नी पृथ्वीवर हजर असल्याने काही शिवमंत्राचे हवन आपण करू शकता. मित्रांनो, या दिवसभरामध्ये किंवा रात्री देखील आपण ब्रह्मचार्याचे पालन अवश्य करायचे आहे. लहान मोठ्या जीवाची हत्या करायची नाही. तसेच गोमातेला काहीतरी ऋतुफळे किंवा सायंकाळी प्रदोषा व्रतानंतर पूजाविधीनंतर महानैवेद्य आपण खाऊ घालू शकता. मित्रांनो, आजच्या सूर्योदयापासून प्रदोष काळीची शिवलिंग पूजा संपन्न होईपर्यंत उपवास करावा. उपवास काळात फळे वा फळांचा रस व दूध वा दुधाचे पदार्थ ग्रहण करावे. तिखटा मिठाचे पदार्थ अजिबात सेवन करू नका, कारण आपले अशा कर्माने आपले उपवास प्रदोषवर तुटण्याची शक्यता. आपले शिक्षण, नोकरी, व्यवसाय सांभाळून आपण पंचाक्षरी, षडाक्षरी व शिव गायत्री मंत्राचा, गुरुमंत्राचा जप माळविना दिवसभर मानसिकरित्या जपत राहा मित्रांनो. काम क्रोध विषयी सेवन करू नका व दुपारी झोपणे तसेच केस व नखे कापणे इत्यादी कटाक्षाने टाळा मित्रांनो. सायंकाळी प्रदोषकाळी सुचिरभूत होऊन शिवलिंग पूजा जवळच्या जागृत अशा शिवमंदिरात जाऊन पंडिताच्या माध्यमातून स्वतः विधिवत रुद्राभिषेक युक्त संस्कृत व मराठी भाषेत अवश्य करा मित्रांनो. किंवा आपल्या देवघरात शास्त्रमान्य प्राणप्रतिष्ठित शिवलिंग असेल तसेच शास्त्रमान्य वास्तू देवघर व देवता असतील तर रुद्राभिषेक युक्त षोडशोपचार पूजा आपण आपल्या घरच्या घरी करू शकता. पूजा घरच्या जागृत शिवलिंगावरच करायची आहे. अशा वेळी लिंगाष्टक म्हणा, 108 नियमावली, शिवनामावली म्हणा, क्षमा करा. आणि याचबरोबर एक एक नाव सोबत आपल्याला एक एक बेलपत्र शिवलिंगावर वाहायचे आहे. आरती, कापूर आरती घ्या, खाली लोटांगण घ्या, जयघोष घ्या, मंत्रपुष्पांजली घ्या, राष्ट्रीय प्रार्थना घ्या, शेवटी क्षमा प्रार्थना घ्या आणि अशा विधिवत पूजेची सांगता करा मित्रांनो. मित्रांनो, आणखी काही नियम आहेत की वैष्णव लिंगात सामान्य शिवभक्तांनी ज्यांनी दीक्षा घेतलेली नाही अजून या प्रदोष व्रताचे आचरण आपल्या घरच्या घरीच प्रदोषकाळी दीक्षा विधित गुरुकडून मिळालेल्या शिवलिंगाचीच पूजा संकल्प सोडून विधिवत अभिषेकयुक्त 16 उपचारांनी गुरु आज्ञेने करावी. स्थावर लिंग शिवाची लिंगाची पूजा करणे आपल्याला मान्य नाही शिवलिंग लिंगायत धर्मामध्ये. आपण जर आपल्या इष्टलिंगाची त्रिकाळ पूजा करत असाल तर या प्रदोष व्रताचे आचरण आपल्याला करण्याची गरज नाही मित्रांनो. ब्राह्मण वा लिंगी ब्राह्मण देवतांना विधिवत दानधर्म अवश्य करा. उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, जानवीजोड, भस्म, वडी, रुद्राक्ष व दक्षिणा इत्यादी. गोरगरिबांना अन्न, वस्त्र व गरजेच्या वस्तू देखील अवश्य द्या. यानंतर घरी वा येऊन शांतपणे आपल्या कुटुंबासोबत उपवास सोडावा. संपूर्ण प्रदोष काळामध्ये नाना पद्धतीने शिवगुणगान, भजन, कीर्तन करा, शिवपाठ करा, शिवस्तुती व शिवमहिमा स्तोत्र, शिवलीलामृत, शिवपुराण यातला एखादा अध्याय तरी आपण पठन करू शकता मित्रांनो. यानंतर रात्रीच्या वेळी थोडी शिवध्यान धारणा देखील आपण करू शकता शिवरात्रीप्रमाणे. अशा प्रकारे निष्काम भक्तीने प्रदोष व्रताचे आचरण विधिवत संपन्न करा आणि महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करा. आपल्या नावे पुण्य जमा करा व सुखी व्हा, समृद्ध व्हा आणि शांतमय जीवन जगा, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब, मित्र, परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले कॉमर्स जरूर नोंदवा मित्रांनो. आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.